नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. होय, हा तर शरद पवारांचाच अजेंडा आहे. मित्रांनो, राजकारणातले एक दिग्गज व्यक्तिमत्व जे गेल्या पन्नास वर्ष राजकारणात आहेत, शरदचंद्र पवार, आणि जे चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आलेले आहेत, ज्यांनी पक्ष बदलले, म्हणजे सगळ्यात पहिला पक्ष फोडण्याची सुरुवात त्यांच्यापासूनच झालेली आहे. तर असे शरद पवार यांचे वेगवेगळे अजेंडे असतात बरं का. आणि त्यांच्या बाबतीत एक नाव लौकिक तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, मी वेगळं सांगायची गरज नाही आहे, की ज्यावेळी ते सत्तेत असतात त्यावेळी ते योग्य पद्धतीने त्यांच्या डोक्यात जी कामं आहेत ती करत नाहीत, म्हणजे ती कामं टाळतात किंवा ती कामं गरजेची नाहीत, जनतेचीच कामं कुठली असो ती गरजेची नाहीत असं सांगून मोकळे होतात किंवा त्याची आवश्यकता नाही असं म्हणतात. आणि नेमकं त्यांचं वैशिष्ट्य असं की ज्यावेळी ते सत्तेत नसतात त्यावेळी ती सगळी कामं त्यांना आठवतात आणि ती कामं लवकरात लवकर करावी म्हणून ते सरकारवर दबाव आणतात. विविध पद्धतीने दबाव असतो तो. मग ते सरकार कसं नालायक आहे, कसं अकार्यक्षम आहे, सरकारने काय काय करायला हवं ते ते अतिशय उत्तमपणे सांगू शकतात. आणि लोकप्रिय नेते आहेत, याचं कारण आहे स्मरणशक्ती अतिशय तल्लख आहे, राजकीय ज्ञान ज्याला म्हणतात, राजकीय डावपेच ज्याला म्हणतात, राजकीय धूर्तपणा म्हणूयात, तो नसानसात मुरलेला आहे, म्हणजे अंगी पुरेपूर आहे. आणि जे बोलतील ते करतील याची काही खात्री नाही, जे करतील ते मात्र पडद्याआड राहून करतील, न बोलता करतील, प्रत्यक्ष समोर कधीच येणार नाही. महाराष्ट्रामध्ये माझ्या लहानपणी आठवतं, म्हणजे माझ्या लहानपणची गोष्ट आहे, पवारसाहेब मोठे होते त्यावेळेला, तर त्यावेळची गोष्ट आहे की जातीयवाद हा जरी खूप पूर्वीपासून असला, खूप पूर्वीपासून म्हणजे पुराणातून म्हणूया आपण, मनुस्मृतीपासून, तरी देखील तो हळूहळू नष्ट होत होता. महाराष्ट्रामध्ये मी ज्या गल्लीत राहत होतो, ज्या कॉलनीत राहत होतो, तेथे आम्ही सर्रास गप्पा मारायचो, सर्व विविध जाती धर्माचे माझे मित्र होते, पण कधी हा ब्राह्मण, हा मराठा, हा दलित अशी कधी वर्गवारी झाली नव्हती किंवा असं कधी बोलणं झालं नव्हतं. म्हणजे आरक्षण तेव्हाही होतं, जे दलितांना आरक्षण आहे ते तेव्हाही होतं, पण तेव्हा अशी इतका जातीवाद नव्हता. आणि जातीवाद कोणी वाढवला महाराष्ट्रामध्ये ते तुम्हाला राज ठाकरेंनी सांगितलंच आहे की जातीवाद फोफावला कोणामुळे, ते ते मी वेगळं सांगायची गरज नाही, राज ठाकरे यांनी उघड सभेत सांगितलंय. तर असे शरद पवारांचा अजेंडा त्यांचा अजेंडा मगाशी म्हटलं, त्यांचा अजेंडा असतो आणि ते न बोलता चालवत असतात. सत्तेत नसतील तेव्हा ते जास्त खतरनाक असतात. खतरनाक असं मग ते विरोधकांना सळो की पळो करून सोडतात. मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. तुम्हाला हेही माहिती आहे की फडणवीसांनी ते आरक्षण दिलं होतं, कोर्टात ते टिकलं नाही आणि त्यानंतर देखील आघाडी सरकार आल्यावर दोन तीन मोर्चे निघाले, पण ते अतिशय सौम्य होते. तो आरक्षणाचा मुद्दा लावून धरणारा कोण नव्हतं. लावून धरणं, त्या आरक्षणाकरता आमरण उपोषण वगैरे करणं हे कोणी नव्हतं. आणि जशी आघाडीची सत्ता गेली, SharadPawar जसे विरोधात विरोधकात गेले तसं तुम्हाला माहिती आहे आरक्षणाचा प्रश्न पेटला, मराठा आरक्षणाचा. हा आता आरक्षण मिळावं की न मिळावं, मराठे खरोखर गरीब आहेत की नाहीत हा प्रश्नच नाही आहे. कारण आरक्षण देतानाच घटनेमध्ये स्पष्ट म्हटलेले की आरक्षण हा आर्थिक मुद्दा नाहीच आहे, गरिबी हटावा हा कार्यक्रमच नाही, आरक्षण हा गरिबी निर्मूलनाचा देखील कार्यक्रम नाही आहे. तर आरक्षण हे सामाजिक न्यायाकरता आहे. म्हणजे समाजात सांस्कृतिक गोष्टीमध्ये, राजकीय बाबतींमध्ये सगळीकडे एक मानाचं स्थान मिळावं म्हणून त्या आरक्षणाची गरज आहे हे सांगितलं गेलंय. त्यामुळे मराठा आरक्षण दिलं जावं की नाही, मी कोणी मोठा माणूस नाही त्यावर मत व्यक्त करायला. ठीक आहे, दिलं तर चांगलीच गोष्ट आहे, आम्हाला कोणाला काही प्रॉब्लेम नाही आहे. मराठा आरक्षण मिळत असेल, कोणाचं भलं होत असेल, चांगली गोष्ट आहे. ManojJarange पाटील यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलं. त्यांनी आमरण उपोषण केलं दोन वेळा आणि ते उपोषण सोडायला लावलं त्यांना त्यांच्या समर्थकांनी. याचं कारणच होतं कारण उपोषणामध्ये त्यांची प्रकृती बिघडली होती आणि म्हणून ते सोडायला लावलं. पण आता SharadPawar यांचा एक दुसरा अजेंडा आहे, म्हणजे आरक्षण मिळाल्यासारखं दिसतंय पण अजूनही सगळे सोयरे या शब्दाबाबत स्पष्टता नाहीये, ती स्पष्टता हवी आहे. पुन्हा आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले सरसकट, आता याच्यात एक गंमत अशी आहे की घरं जाळण्यात आली आहे, तोडफोड करण्यात आली आहे, हे गुन्हे बहुधा काढण्यात येणार नाहीत, गंभीर प्रकारचे गुन्हे आहेत असं म्हणणं आहे गृहमंत्र्यांचं आणि ते काढले जाणार नाहीत. पण जरांगे पाटील यांची मागणी आहे की सगळेच गुन्हे सरसकट हटवले पाहिजेत सगळ्याच आंदोलकांवरचे. आता याच्यात गंमत अजून एक अशी आहे की आधी जरांगे पाटील ज्यावेळेला आंदोलन झालं, जो आंतरवली सराटीमध्ये लाठीमार झाला, त्यानंतर बीडमध्ये जी जाळपोळ झाली, जी तोडफोड झाली, ते सगळे सरकारचे माणसं होते. म्हणजे शिंदे सरकार, शिंदे फडणवीस त्या सरकारची माणसं होती असं त्यांचं म्हणणं आहे. अजित पवार हे देखील आहेत सरकारमध्ये, तर ती सरकारचीच माणसं होती असं म्हटलंय. आणि मग सरकारच्या माणसांवरचे गुन्हे का मागे घेताय? ती मराठ्यांच्या आंदोलकांचे नव्हते, आंदोलकांचा काही संबंध नव्हता त्यांचा, तर मग त्यांचे गुन्हे मागे घेण्याचा हट्ट का करताय? पहिला मुद्दा.
आरक्षण मिळालंय कागदोपत्री असं म्हटलं जातंय की आता मिळतंय, मिळणार आहे. अनेक लोकांचं राजकीय जे अभ्यासक आहेत त्यांचं म्हणणं आहे काहीच मिळालेलं नाही आहे. कोणी कोणाला गंडवलं ते सांगता येत नाही आहे. म्हणजे ManojJarange पाटील यांनी मराठा समाजांना गंडवलं की फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना या सरकारने ManojJarange यांना गंडवलं. मुद्दा आहे, वादाचा मुद्दा आहे. SharadPawar साहेबांचा एक नवीन अजेंडा पुढे राबवला जातोय, तो म्हणजे मनोज जरांगेंनी परवाच जाहीर केलं की धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षण देखील मिळवून देणार. धनगर आरक्षणाचा मुद्दा का रे रेंगाळलाय? म्हणजे धनगरांना कशा पद्धतीचं आरक्षण हवं आहे, सध्या आहे ते कसं, कुठल्या प्रवर्गातलं आहे आणि ते कुठल्या प्रवर्गातलं नकोय हवंय, असं सगळं चाललंय तो मुद्दा. धनगरच्या ऐवजी धनगड असा शब्द वापरला गेलाय आणि तो धनगड हा शब्द कसा चुकीचा आहे, धनगड ही जमातच नाहीये महाराष्ट्रात असंही धनगर समाजाचं म्हणणं आहे. तर त्या धनगर समाजाला देखील हे न्याय मिळवून देणार आहेत, चांगली गोष्ट आहे. आणि मुस्लिम समाजाला देखील आरक्षण देणार आहे. मुस्लिम आरक्षण तुम्हाला माहीत असेल तरी सांगतो की सगळ्या दक्षिण भारतामध्ये बहुतेक राज्यांमध्ये मुस्लिम आरक्षण आहे. दक्षिण भारतामध्ये, इतर राज्यात नाही आहे, पाच ते सहा राज्यात आहे. कर्नाटकात होतं आणि ते भारतीय जनता पार्टीचं मागच्या वेळेस सरकार असताना त्यांनी रद्द केलं आणि त्यामुळे सरकार देखील गेलं. आता पुन्हा एकदा तिथं काँग्रेसचं सरकार प्रस्थापित झालेलं आहे. तर हा मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा खरं तर घटनेमध्ये, संविधानामध्ये धार्मिक मुद्द्यावर आरक्षण देण्याचा विषय नाही, ते संविधानाच्या विरोधी आहे धार्मिक मुद्द्यावर आरक्षण. आणि ManojJarange पाटील म्हणतात की मुस्लिमांना देखील आरक्षण मिळवून देऊ, म्हणजे हा SharadPawar साहेबांचा अजेंडा आहे. साधी गोष्ट आहे, हा काँग्रेसचा अजेंडा आहे. काँग्रेसच्या राज्यामध्ये आहे आरक्षण, काँग्रेस कम्युनिस्टांच्या राज्यात आहे. तर SharadPawar यांचा अजेंडाच पुढे चालवत आहेत. आणि पडळकर साहेब, गोपीचंद पडळकर जे धनगर आरक्षणाकरता लढा देत आहेत त्यांना रिटायर करणं चाललंय. याचं कारण पडळकर, गोपीचंद पडळकर हे मोठे प्रतिस्पर्धी आहेत. तुम्हाला ते मागच्या वेळी अजितदादा पवार यांच्याविरुद्ध लढले होते. राष्ट्रवादीला ते नको आहेत. राष्ट्रवादी म्हणजे कोणाची राष्ट्रवादी, आता उरलेले शरद पवारांची राष्ट्रवादी, त्यांना गोपीचंद पडळकर नको आहेत. म्हणून धनगर आरक्षणाचे नेते, धनगरांसाठी लढणारे नेते गोपीचंद पडळकर यांना देखील रिटायर करायचा घाट घातला गेला आहे. आणि हा शरद पवारांचा अजेंडा आहे, साधी गोष्ट आहे. ManojJarange खरोखर शरद पवारांचं ऐकतात काय किंवा या पाठीमागे SharadPawar आहेत काय? कारण आरक्षण मिळाल्यानंतर शरद पवारांनी उघड अशी काही मोठी प्रतिक्रिया दिली नाही ताबडतोब, अजूनही माझ्या कानावर आलेली नाहीये. मात्र लाठीमार झाला त्यावेळी ताबडतोब SharadPawar दुसऱ्याच दिवशी पहाटे तिथे पोहोचले होते जरांगेंची भेट घ्यायला. आणि जे राजकारणातले जाणकार आहेत ते हेच म्हणतात की हे शरद पवारांनीच उभं केलंय ManojJarange पाटील यांना.
आणि त्यामुळे शरद पवारांचाच अजेंडा आता पुढे चाललाय. त्रास देण्यासाठी, सरकारला जेरीस आणण्यासाठी तो अजेंडा बघूयात आता JarangePatil अजून पुढे किती दिवस चालवतात, कारण त्यांनी आता पुन्हा दहा फेब्रुवारीपासून उपोषण करणार आहे असं जाहीर केलेलं आहे. अजून मोठ्या मोठ्या घडामोडी घडतील, पण SharadPawar यांचाच अजेंडा शेवटी राजकारणात चालतोय हे मात्र नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. धन्यवाद.